ते तुम्ही घालून यावा, कारण ते इकडे चढताना स्लिप होतात. तुम्ही जर असं विचार केलात की ऐक मंडळीनो, पोचलोय. एक नंबर ही गुलाबी हवा, वेड लावी जीवा.
आता रांगणागडावरील कोल्हापूर दरवाजापाशी आपण आलोय आणि ज्या जर पायऱ्या तुम्ही बघितल्या ना, तर याची साईज वेगवेगळी आहे. कुठली उंच आहे, कुठली सकल आहे. त्याचं कारण काय की हे एक युद्धशास्त्र आहे. आता ते काय आहे ते पुढच्या मेन दरवाजाला जाऊन मी सांगतो तुम्हाला. ही फुलं कुठल्या नर्सरीमध्ये बघायला मिळणार नाही. हे निसर्ग सौंदर्य बघायचं असेल तर फक्त गड किल्ल्यावरच. आपण आता कोल्हापूर दरवाजाच्या पाशी आलो आणि हा दरवाजा थोडी पडझड झाली याची, पण इतर जे बांधकाम आहे ते सुस्थितीत आहे. आणि बघू शकता, हे बेसॉल्ट दगड आहेत आणि वर्षानुवर्षे हे टिकले. बेसॉल्ट दगडाची ती खासियत आहे. ओके. आणि आता आपण जे खालून आलो ना, बरोबर समोर कोल्हापूर चिकेवाडी, तिकडून येणारी कोल्हापूरची वाट आहे. आणि आता आपण जे बघितल्या पायऱ्या अनइवन होत्या, त्याच्यानंतर वरच्या साईडला बघितलं तर पूर्ण तटबंदी आहे. इथे समोर चिलखती बुरुज आहे. युद्धशास्त्राच्या दृष्टीने साजेशा अशा या प्रकाराला रणमंडल असं म्हणतात. म्हणजे खालून जर दुश्मन आला तर त्याला मारणं सोपं जावं किंवा तोफांचा मारा जर केला तर डायरेक्टली दरवाजावरती त्याचा मारा बसू नये म्हणून हा चिलखती बुरुज.
ही माहिती जर आपण व्हिडिओत दाखवली तर तुझ्या तोंडून इथे येऊन ऐकण्याची मजा काय राहील? तर माझी प्रत्येक शिवप्रेमींना विनंती आहे की दादाशी कॉन्टॅक्ट करा आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष हेची देही हेची डोळा हा किल्ला अनुभवा. आणि थोडक्यात जी काय आपल्याला सांगता येईल तेवढी मेन मेन आपण माहिती व्हिडिओतनं देऊच.
बरोबर. तर आता आपण जो मेन दरवाजा आहे, कोल्हापूर दरवाजा, त्याच्या समोर आलोय. आणि बाजूला जर तुम्ही बघाल तर पहारेकरांच्या टेकड्या म्हणतात त्याला, म्हणजे छोटी छोटी घरं बांधलेली होती. पहारेकरांना राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली होती. काही ठिकाणी दिंडी दरवाजा असायचा, या ठिकाणी तो नाही आहे. तर दिंडी दरवाजा कशासाठी? तर हिरकणीचा जो विषय तुम्हाला सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. मग नियम होता की संध्याकाळ झाली, सूर्यास्त झाला की सगळे दरवाजे बंद व्हायचे. दरवाजे बंद झाल्यानंतर महत्त्वाच्या माणसांना जर आतमध्ये यायचं असेल तर मुख्य दरवाजा न खोलता, म्हणजे गनिम काही पण सोंग करून येऊ शकतो, वेषांतर करून येऊ शकतो, मग त्याच्यासाठी दिंडी दरवाजा असायचा किंवा भुयारी मार्गातून आपले गुप्तहेर यायचे. आता हा भुयारी मार्ग कुठे आहे रांगणागडावरती, तो आपण बघायला तिकडे जाऊ. रांगणागडावरील सगळ्यात मोठ्या तोफा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
या तोफा बुरुजावरून खाली पडल्या होत्या आणि आपले जे शिवप्रेमी ग्रुप आहे, त्रिवेणी रांगणा ग्रुप, बोरवडे बिद्री, त्यांनी अक्षरशः मेहनत करून या तोफा वरती आणल्यात.
अच्छा. अच्छा.
खरं तर त्यांचे धन्यवाद. आणि जेवढे शिवप्रेमी या गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी काम करतायत, आम्ही खूप त्यांना धन्यवाद देतो.
नक्कीच.
आई भवानी त्यांना अशी शक्ती देऊ दे असं मी देवाचरणी प्रार्थना.
नक्की.
तर कोल्हापूर दरवाजाच्या बरोबर बाजूला हा तलाव आहे छोटा. रांगणागडावरती बरेच पाण्याचे साठे आहेत, त्याच्यापैकी हा एक आहे. आता जर तुम्ही रायगडावर कधी गेला असाल तर रायगडाच्या मुख्य दरवाजाच्या वरती 3 तलाव आहेत. मग राजांनी पाण्याची व्यवस्था पण केली आहे, पण पाण्याचा शस्त्र म्हणून वापरण्यासाठी तलाव बांधले. ते कसे काय? जर समजा गनिम रायगडावरती चढून आलाच, येऊ शकत नाही तेवढा तो अभेद्य आहे, पण समजा आलाच तर पाण्याच्या टाक्यांना सुरुंग लावायचा आणि टाकी उडवायची की येणारं जे पाणी आहे ना ते पूर्ण त्या मार्गातून जाईल आणि आलेला गनिम पाण्यासकट खाली जाईल.
अच्छा.
म्हणजे गनिमी काव्याचं एक टेक्निक आहे, ते राजांकडून आपल्याला शिकायला मिळतं.
बरोबर.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय.
इको पॉईंट आहे.
इको पॉईंट बरोबर आहे.
किती खोल हा बघा, किती खोल हा.
जर आपण
नुसता खाली बघितल्यावरती तर पण भीती वाटतं. अजून अंतर भरपूर हा लांब, पण हिंमत नाही होता पुढे जायची.
खाली जाऊ नये.
आणि तुम्ही कधी इलात तर तुम्ही पण जाऊ नको, जास्त रिस्क घ्यायची नाही.
जबरदस्त. एवढं बघूनच भीती वाटतात. पाहायला असं वाटतं बाहुबली पिक्चर मध्ये आठवता सीन तो.
रांगणागडाच्या डाव्या साईडला आपण जर बघितलं ना तर हे पालीचं खोरं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्य उभं करण्यासाठी सह्याद्री का चॉईस केली असेल त्याचं जिवंत उदाहरण आपल्याला हे सगळे पर्वतरांगा बघल्यानंतर समजतं.
नक्कीच. मगाशी जे तुम्ही सांगितलं की आपल्या ज्या तोफा होत्या ते याच खोऱ्यामध्ये खाली पडलेले, आणि ते खाली पडण्याचं कारण म्हणजे काय होतं असं?
हो हो. आता कसं होतं, जेव्हा संस्थानं खालसा केली गेली, इंग्रज राजवट जेव्हा आली ना, तेव्हा त्यांनी काय केलं, मराठ्यांची सगळ्यात मोठी ताकद कुठे आहे तर ती गडकिल्ल्यामध्ये.
अच्छा.
एकदा जर मराठ्यांनी बंड केलं आणि ते गडकिल्ल्यांमध्ये जाऊन लपले तर आपल्याला परत सत्ता मिळवणं खूप मुश्किल होईल.
बरं.
म्हणून त्यांनी काय केलं की आपली संस्कृतीची नासधूस करायला चालू केली. मग त्यांनी गडकिल्ले पाडायला सुरुवात केली. त्याच्यानंतर वरती तोफा होत्या त्या उडवून दिल्या. मग त्या 2 तोफा खाली पालीच्या खोऱ्यामध्ये पडलेल्या होत्या, त्याच त्रिवेणी ग्रुपने वरती आणल्या.
अच्छा. ओके.
वरती आणताना इथून डायरेक्टली वरती घेऊ शकत नाही, मग त्यांनी काय केलं, पालीच्या खोऱ्यात नेल्या.
अच्छा.
तिकडून त्या कोल्हापूर मार्गे फिरवून त्यांना सजून वगैरे चाका लावून मस्तपैकी सेटअप केलं होतं.
इथे आणलं.
कडेलोट पॉईंट.
कडेलोट पॉईंट.
कडेलोट पॉईंट. स्वराज्यामध्ये हो.
एक एक मिनिट. स्टार्ट.
स्वराज्यामध्ये जे लोक गुन्हे करायचे त्यांना वेगवेगळ्या शिक्षा फरमावल्या जायच्या. तर त्याच्यापैकी एक शिक्षा म्हणजे कडेलोट. आणि रांगणागडावर जो कडेलोट आहे तो इथून आपल्याला दिसतोय समोर बघा. त्या पॉईंटला आपण जाऊन येऊया.
अच्छा, आणि आपल्या मागे ज्या पायऱ्या दिसत आहेत त्या काय?
हा, हे माचीवरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत.
अच्छा.
हा, वरती जो बुरुज आहे ना त्याच्यावरती.
ओके, तिकडे वर जाऊ शकतो आपण?
हा, जाऊ शकतो. फक्त बांधकाम जुनं आहे त्याच्यामुळे एकदम कडेला नका जाऊ.
ओके.
देव सांभाळ.
एक मिनिट दादा.
ओके. तो रांगणागडावरचा भुयारी मार्ग आहे, त्या ठिकाणी आपण आलोय आणि याचं बांधकाम एकदम सुस्थितीत आहे, फक्त आतमध्ये पडझड झाली आहे. मधल्या काळात कसं झालेलं की गुरं आतमध्ये जायची आणि नंतर ती रिटर्न त्यांना यायला मिळायचं नाही, त्याच्यामुळे इथल्याच लोकांनी ते बंद केलेलं.
ओके.
आता ते ओपन केलेलं आहे, परंतु त्या साईडला पूर्ण बांधकाम कोसळलं ते. तर बऱ्याच जणांचा समज होता की हे भुयार जातं कुठे नेमकं. कोण म्हणायचं सिंधुदुर्ग किल्ल्यावर जातं, कोण म्हणायचं की मनोहर मनसंतोष गडावर जातं, तर कोणाचं मत होतं की हे नारूर गावामध्ये जातं. तर आमचे एक शिवप्रेमी मित्र आहेत, त्यांनी त्याचा शोध लावला. ते सगळं साहित्य घेऊन आतमध्ये गेले आणि त्यांनी बघितलं की ह्या नारूर साईडचा जो खालचा कडा आहे त्या ठिकाणी ते भुयार ओपन होतं. ओके.
म्हणजे जे गुप्तहेर येतात त्यांना आतमध्ये आणण्यासाठी मेन दरवाजा बंद झाल्यावर या भुयारीचा मार्ग.
आणि हो. हो. किंवा जेव्हा आता रांगणागडावरती सगळ्यात जास्त लढाया झाल्या, सगळ्यात जास्त आक्रमण झाले, का झालं असेल? कारण कोल्हापूरचे जेवढे गडकिल्ले आहेत त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे रांगणा. त्याच्यानंतर गोवा, कोल्हापूर आणि कोकण प्रांत या तिन्ही भागावर वर्चस्व मिळवण्यासाठी रांगणा बेस्ट होता. आणि म्हणून महाराजांचं वाक्य आहे की एक रांगणा खबरदार तर सर्व काही सुरक्षित.
भुयारी मार्ग बघा मित्रांनो.
बांधकाम पडलेलं आता. हा. <laughs> गाडी अडकली.
इथे जाऊ शकतो इथे?
बघा, पण जास्त पुढे नको.
एक.
कधी
तर मंडळींनो, मी आता याच्यातनं बाहेर इलो. तुमका आता बघताना वाटलं असत की तिकडनं आतमध्ये इलो आणि इकडनं लगेच बाहेर इलो, तर तसं नाही. इकडे सगळं कोसळलेला, त्याच्यामुळे इकडचो मार्ग असा तो बंद झालेलो आहे ना.
ही माहिती जरा सांगशाल तुम्ही थंय उभे राहून.
पण हा आता भुयार कुठपर्यंत होतं? एवढंच होतं?
हा सद्यस्थितीत आता इथेच.
पण ते भुयार आधी पुढे
भुयार खाली होतं, खालीपर्यंत गेलेलं. म्हणजे आम्ही अगोदर जायचो ना तर वरून की नाही, बांधकामशास्त्रच त्यांचं असं होतं की वरून थोडे झरोके होते, म्हणजे उजेड दिसायचा.
ओके.
कदाचित त्यांनी ते ठेवलं असेल.
हे कोसळलंय सांग.
हा, हे कोसळलेलं आहे.
ओके.
आणि याचं बांधकामशास्त्र जर तुम्ही बघितलं ना, म्हणजे जे आपले अगोदरचे इंजिनियर होते हिरोजी इंदुलकर त्यांच्यासारखे, तर त्यांना मानायला लागेल.
हां.
आता हे लॉक बसवले बघा, हा जवळपास ट्रायंग्युलर दगड आहे.
हा. बरं.
हा, त्याच्यावरती हा चौकोनी आहे आणि हे दोन दगड असे आले, म्हणजे भुयार खचू नये वरच्या दबावामुळे म्हणून ते लॉकिंग केलेलं आहे. आणि हे दगड पण एवढे मोठे आहेत ना की आपण किती जण आलो, 6 जण, 6 जण मिळून एक दगड उचलू शकत नाही, हलवू शकत नाही.
हलवू शकत नाही, उचलायचा.
पण पूर्ण तटबंदी कशी काय बांधली असेल?
दगडाची साईज.
हा, म्हणजे आता आपण जसे चिरे लावतो तसे ते दगड लावलेले.
मित्रांनो, बांधकाम क्षेत्रात काम करत.
दगड लावलेले आहेत.
आता रांगणागडावर ज्या वाटेने आपण आलोय त्या वाटेवरती वॉच ठेवण्यासाठी काही ठिकाण असायची, त्याच्यापैकी हे एक आहे. कदाचित इथून टोप डागण्यासाठी ही जागा असेल. मला हे स्पेशल का वाटतं, कारण आजूबाजूला पूर्ण मोकळं आहे बघा, तिथून येणारा वारा आणि त्याच्यामध्ये बसल्यानंतर येणारा वारा, ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तो तुम्ही फक्त अनुभवू शकता.
आणि त्याच्यासाठी तुमका हा येऊचा लागतला.
अरे हा, लगेच जाणवतं.
ज्या सेल्फी पॉइंटला आपण फोटो काढलेले ना तो तिथून दिसतोय बघा.
हा. ओके.
प्रत्येकाने येऊन बघायला.
अरे हा.
गडावरती जेवढी पाण्याची ठिकाणं आहेत त्याच्यापैकी सर्वात महत्त्वाचं हे एक ठिकाण आहे. ही घोडेबाव आहे, म्हणजे अगोदर घोडे याच्यामध्ये उतरून पाणी पिऊ शकत होते. आणि गडावरती सगळ्यात स्वच्छ जर पाणी तुम्हाला हवं असेल तर ह्या विहिरीचं मिळतं आपल्याला. आता जेव्हा तुम्ही मे महिन्यात कधी आलात आणि पाण्याचा साठा सगळीकडचा संपलेला असतो, फक्त बारमाही तलाव जो रांगणाई मंदिरच्या बाजूला आहे आणि ही घोडेबाव, ह्याच्यामध्ये तुम्हाला पाणी मिळू शकतं. आणि समोर जे दिसते ना तो निंबाळकर वाडा आहे.
ओके.
हो,
तो पुढून मिळेल बघायला.
हा येईल. इथे नाही. इथे एक शिलालेख पण आहे. तर हा जो दरवाजा आहे तो निंबाळकर वाड्याचा दरवाजा आहे आणि त्याच्याबरोबर समोरच ही घोडेबाव आहे. आणि इथे आपण बघू शकतो हा शिलालेख लिहिलेला आहे. म्हणजे गड किल्ल्यांवरती सगळ्यात महत्त्वाची जर काय माहिती असेल, महत्त्वाची काय नोंद असेल तर ती कागदात जर लिहून ठेवली तर ती नष्ट होऊन जाईल कालांतराने, म्हणून ती दगडावरती लिहून ठेवली जायची.
बर.
रायगडावरच आपण जर गेलो ना तर रायगडाच्या एका दरवाजावरती लिहिलेलं आहे की यावच चंद्र दिवा करो, म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत रायगडावरचा दगड आणि दगड शाबूत राहील.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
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 मंडळी, किती उंचावर असो बघ, किती उंचावर असो.
या साईडने आपण या डोंगराला तलाव पण दिसतात सगळे.
हो, त्या तिकडचा ओरोस.
हा, ओरोस तलाव. त्याच्यानंतर हे आपलं मुळद्याचं असेल, मुळदा.
तिकडे तिकडे ता.
त्या साईडला निळेलीचं पण आहे.
मंडळींनो, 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 ही जागा लक्षात ठेवा. माझ्या बरोबर बोटाच्या थैली जागा लक्षात ठेवा. मी तुमका लास्टला सांगतले आमच्यासोबत काय झालं आता. ही जागा बोटा काढली.
त्या गडावर. छत्रपती शिवाजी महाराजांनी 6000 होन खर्च करून रांगणा किल्ल्याची दुरुस्ती केल्याचं इतिहासामध्ये नोंद आहे. तर हा जो आपण बघतोय हा बारमाही तलाव आहे. रांगणा गडावरती पाण्याचं सगळ्यात मोठं ठिकाण जर कोणतं असेल तर बारमाही तलाव. आणि याला बारमाही का म्हणतात? कारण याच्यामध्ये 12ही महिने पाणी असतं. खाली गावामध्ये पाणी विहीर पूर्ण सुकून जाते, पण इथे तलावामध्ये पाणी तुम्हाला सापडणार. आता त्याच्यामध्ये काय केलंय की इथलेच दगड काढलेत आणि तेच दगड तटबंदीसाठी वापरलेत. म्हणजे दोन्ही कामं झाली, पाण्याचं ठिकाण पण तयार झालं आणि तटबंदीचं पण काम झालं. आता हे खूप डीप आहे. काही जण मे महिन्यात जेव्हा येतात आणि त्यांना भरपूर जेव्हा गरमी होते तेव्हा ते पाण्यामध्ये पोहण्यासाठी उतरतात, पण आतमध्ये चिखल पण असू शकतो. बरेच जण याच्यामध्ये बुडालेले पण आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या पर्यटकांना विनंती आहे की तुम्ही जर येत असाल तर तलावामध्ये पोहण्यासाठी उतरू नका.
कोण नाही येऊ मुंबई का? तर ह्या तलावात ते मासे धरतात तिकडे, आपल्या ओळखीचेच असत.
कुमार, एक सेल्फी काढ ए.
हा
एक सेल्फी काढ. ते आणि चड्डी सारखी.
दे मोबाईल दे.
अरे बापरे, मी ते का तीन वेगवेगळे जण सांगितलं.
शिवमंदिर ना.
हा, लय स्लिपरी लय. बारमाही तलावाच्या बरोबर समोर हे शिवमंदिर आहे. आता हे जे बांधकाम आहे ते नवीन बांधकाम केलेलं आहे. पुणे पुरातत्व विभाग त्यांनी त्याची दखल घेतली आणि बरंच बांधकाम गडावरती झालं, त्याच्यापैकी एक आहे. आणि याचे जुने जे अवशेष आहेत ते दगडी खांब आपल्याला पाहायला मिळतात. याच्या उजव्या साईडला रांगणाई मंदिर आहे, ते आपण बघायला जाऊ.
ती काळजी आपल्याला नक्कीच घ्यावी लागेल.
आता आपण ना कोकण दरवाजा बघूसाठी जातलो.
जर गड किल्ले अनुभवायचे असेल, अभ्यास करायचा असेल तर नक्कीच पावसाळ्यात तुम्ही भेट द्या.
इकडे जरा पाय एकदम घट्ट लावचो लागतं, नाही तर. एक नंबर
धबधबा कोणा बघूचा?
धबधबा बघूचा सगळ्यांका. वा, तो भारी आहे हा धबधबो खाली.
हा.
कोकणचा नजारा. कुठला आहे हा वॉटरफॉल?
हा कोकण दरवाजाच्या समोर.
हा कोकण दरवाजा.
आम्ही नारोल दरवाजा पण म्हणतो.
आम्ही कोकणकारी.
हा जो समोर जो दरवाजा दिसतोय तो हे कोकण मार्गे जर यायचं असेल तर या दरवाजाने.
कोकण दरवाजा. हा, तर या वाटेने येतो आणि त्या वाटेला आम्ही घोडेचींची वाट म्हणतो.
ओके. अच्छा.
सगळ्यात डेंजर आहे ती आणि त्या ठिकाणी एक चकवा पण आहे.
अच्छा.
जर यायचं असेल तर गाईड सोबतच यायचं, अन्यथा येणं चुकीचं होईल.
ओके. बरोबर.
एक मिनिट, परत सांगतो.
मित्रांनो,
तर मंडळींनो, आम्ही आता कोकण दरवाजा बघून आम्ही शेवटचा जय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आपण खंय जातलो आता?
आता आपण रांगणाई मंदिरच्या ठिकाणी जाणार आहोत.
ओके. तर मंडळींनो, येताना सोबत हेंका घेतला तर अतिउत्तम, कारण हेंका बरीचशी माहिती असा आणि ती माहिती आमच्यापर्यंत त्यांनी पोचवल्यानी. खूप भारी वाटला. म्हणजे वरती चढत होतो तेव्हा असं वाटत होतं की काय बस झाला की काय आता, म्हणजे थकवो जो होतो तो वरती इल्यानंतर सगळं गायब झालेलो असा आणि खूप भारी वाटलं.
एक मिनिटात गायब होतो.
एकदा तरी प्रत्येकाने हो अनुभव घेऊ गयो, पण येताना एकटे येऊ नका, नुसता बघून जाऊ शकतास जर एकटे येलात तर. गायडन्स जर घेऊन येलास तर तुमका पूर्ण किल्ल्याची माहिती भेटतली. तर तुम्ही नंबर तुमचा सांगा की जर कोण येणारे असतील तर ते तुमका कॉन्टॅक्ट करून येतील.
9405616696.
आणि इलाच्या नंतर जेवणापासून राहण्याची सगळी सोय ते करू शकतात.
सगळी सोय.
तर इलात तर सगळी माहिती घेऊनच जावा, ही मी एक तुमका विनंती करतोय, कारण अर्धवट माहिती करून
कारण गड किल्ले जर आम्ही एकटे इलो असतो ना, यांका घेऊन नाही इलो असतो तर फक्त बघून गेलो असतो.
हां
पण आज आम्ही गड किल्ले जगान गेलो.
हां, येस, खूप भारी वाटला.
खरंच जगायचे असले गड किल्ले तर एकटा.
आता शेवटचो आपण एक पॉईंट बघतलो आणि मी व्हिडिओ संपवतलोय. तर आधी शेवटचा पॉईंट बघूया. चल,
जय शिवराय.
जय शिवराय. मगाशी सांगितलं मी <clears throat> की रांगणाई ना,
रांगणाई मंदिर.
हा रांगणाई मंदिर असा.
रांगणाई मंदिर जवळ पण एक विहीर आहे पिण्याच्या पाणी.
ओके, खोल का ही?
हा, खोल आहे. आणि सुस्थितीत असलेली भीकमाळ. रांगणागडावरती जेव्हा जत्रा असते ना, तेव्हा खानापूरचे लोक येतात इथे आणि इतर गावातून पण, आणि इथे जत्रा केली जाते. तो उत्सव एक बघण्यासारखा असतो. तेव्हा पूर्ण भीकमाळ तेजोमय केली जाते.
आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत, अंधार होत इलो, अंधारात आम्ही उतरतलो खालती गड.
हो, गायींसारखे वाटणार नाही. <laughs>
तर तोंडात मास्की गेलेली म्हणून.
तसं अंधार दिलो आणि आता आमका उतराचा खालती. तर आधी तिकडची माहिती आपण जाणून घेऊया.
रांगणा गडावरचं सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण म्हणजे हे रांगणाई देवीचं मंदिर आणि याच्या समोर असलेली सुस्थितीत असलेली ही दीपमाळ. आता येणारे जे पर्यटक आहेत जास्तीत जास्त इथेच राहणं पसंत करतात. त्याच्या बाजूला धर्मशाळा आहे, त्या ठिकाणी तुम्ही जेवण वगैरे बनवून वस्ती करू शकता. रांगणाई मंदिरच्या बरोबर समोर जर आपण गेलो तर तिकडे बरेच पॉईंट बघण्यासारखे आहेत. त्याच्यामध्ये गणेश मंदिर आहे, शिव मंदिर आहे, त्याच्यानंतर कडेलोट पॉईंट आहे आणि हत्तीची सोंडमाची हा सगळ्यात सुरेख पॉईंट बघण्यासारखा. परंतु तिकडे जायचं असेल तर दिवसा जायला लागतं, कारण त्या वाटेवरती एक चकवा आहे, तिथे जर आपण हरवलो तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे गाईडसोबतच जा कधी जायचं झालं तर. आणि आता आपल्याला वेळ खूप कमी आहे, त्याच्यामुळे हे मंदिर बघून आपण हवं तर एक पॉईंट करून जाऊया राजवाड्याचा. ठीक आहे.
आपण एक एक म्हणत म्हणत अशी इच्छा नाही हो ना की काहीतरी अर्धवट टाकून जाऊचा, म्हणून मग म्हटलं जोपर्यंत उजेड असा, जोपर्यंत दिसता तोपर्यंत आपण सगळे पॉईंट करूया.
हो, जास्तीत जास्त पॉईंट कव्हर करण्याचा प्रयत्न करूया आपण.
ओके.
हो, हा राजदरबार आहे. हा जो पॉईंट आहे तो राजदरबार आहे. बरं, आता या ठिकाणी आपण बघू शकतो पूर्ण जे बांधकाम आहे ना ते खाली आहे ते काळीकर दगडाचं आहे आणि वरती चिरेबंदी बांधकाम आहे. ओके. महत्त्वाचे निर्णय काय घ्यायचे असतील तर राजदरबारात ते घेतले जायचे. छत्रपती राजाराम महाराजांचा राज्याभिषेक या दरबारात झाला असं म्हणतात. त्याच्यानंतर रायगडावरती जर तुम्ही कधी गेलात तर कागद जरी फाडला तरी सिंहासनापर्यंत ऐकू जाईल असा आवाज यायचा. मग ते बांधकामशास्त्र पण तसं केलेलं होतं की जेव्हा आपण एकमेकाला सांगत सांगत एखादी गोष्ट पसरवतो ती राजाच्या कानापर्यंत जाईपर्यंत वेगळा काहीतरी अर्थ निघतो त्याचा. बरं, त्याच्यासाठी जो कोण आहे समोर उभा त्याचा आवाज क्लिअरली आपल्याला ऐकू येईल याच्यासाठी ती सिस्टीम केलेली होती. म्हणजे एवढं टेक्निक राजांनी केलेलं होतं तेव्हा. आता आम्ही आलो आहोत कडेलोट पॉईंटकडे आणि हा आजचा आपला शेवटचा पॉईंट, कारण काळोख पडत आलेला आहे, त्याच्या पुढे आपण जाऊ शकत नाही. तर समोर जो दिसतोय तो कडेलोट पॉईंट आहे. स्वराज्याच्या कारभारामध्ये ज्या शिक्षा फरमावल्या जायच्या त्याच्यापैकी एक शिक्षा म्हणजे कडेलोट. तर हातपाय बांधून खाली फेकून द्यायचे आणि त्या कडेलोटाच्या खाली की नाही थोडे कप्पे बनलेले आहेत, त्याच्यामध्ये मधमाशांच्या पोळ्या असायच्या. ते काढण्यासाठी बरेच लोक पाळणा लावून खाली उतरायचे. मध्ये एक इन्सिडेंट झाला की दोरी ती कातरली आणि लोक खाली पडून ते मेले. तेव्हापासून आता कोण काढायला जात नाही.
तुझ्या आताची.
बरं मित्र, आजचा ट्रेकिंगचा जो विषय होता तो आता इथे आपण थांबवतो. इथून आपण परतीच्या प्रवासाला लागणार. त्याच्या पुढे पण बरेच पॉईंट आहेत गडावर बघण्यासारखे. खरं तर पूर्ण गड जर बघायचा असेल तर 2 दिवस लागतात आपल्याला. आणि हत्तीची सोंडमाची, त्याच्यानंतर एक शिवमंदिर आहे, त्याच्यानंतर षटकोणी विहीर आहे, निळेली दरवाजा, पाली दरवाजा, असे बरेच पॉईंट बघण्यासारखे आहेत. ते आपण नेक्स्ट टाइम जर तुम्ही कधी आलात तर ते आपण कव्हर करूया. आता आपण निघतो इथून. छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा देऊन आपण आजचा हा समारोप करतोय. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी!
जय! जय! जय शिवाजी!
नमः पार्वती पते, हर हर
महादेव! तर मंडळीनो, दिवस असा तोपर्यंत आता आम्ही खाली उतराचो प्रयत्न करतलो, कारण अंधार होतलो. आमका माहिती आहे, एक तास आपल्याक जावक लागतलो. बरेचसे पॉईंट रावले ते नेक्स्ट टाइम येऊ. खूप वेळा मी सांगितलंय की लास्ट बघतलो, लास्ट बघतलो, पण आमका असा होता की जास्तीत जास्त जेवढे पॉईंट होतीत तेवढे बघूचेच असतात, कारण तो मन असं ऐकत नव्हता की आम्ही जाऊया खालती. तर एवढा सगळा फिरान झाला, खूप भारी वाटला. खूप म्हणजे
जा म्हणजे येताना जो थकवो होतो ना तो सगळं गेलो आणि आता कसं ना आता आम्ही खाली उतराक शकतो बिंदास, म्हणजे असं मस्त वाटलं.
तो सगळं गेलो. आणि मगासपासून मी तुमका सांगतोय की आमच्यासोबत एक वाईट गोष्ट घडली आहे. तर ज्या ठिकाणी मी दाखवलंय त्या ठिकाणी लकीदाचा तो ड्रोन आम्ही फ्लाय केलेलो व्हिडिओ काढूसाठी आणि समोरच आमच्या समोर ना एका झाडाक आपटलो आणि तो खालती पडलो. आणि ती एवढी रिस्की जागा असा की थंय जाऊच शकत नाही, म्हणजे पोचूच नाही शकत. तर लकी दादाचा आता काय माहिती आता
देवाच्या कृपेन त्याची व्हिडिओ चलान दे, खूप मिलियन्समध्ये जाऊन दे आणि तेका त्याच्यातून काहीतरी इन्कम होऊन दे आणि तेका चांगलो एक ड्रोन मिळाले.
भरपूर चलान देत आणि होऊन देत. लकी दादान सोडून दिला आणि कशाक तर आपल्या इकडे जाऊन आपल्या जा काय बघू भेटतला ता आपण बघूया आधी, कशाक तर अंधार होतलो.
हा,
तर
आणि गड किल्ले बघूचे आहेत ना तर असे नॉर्मली येऊ शकतात, पण जगूचे असतील तर असे गाईड वगैरे घेऊन या, म्हणजे तुमका कळतला की काय असा, म्हणजे आमका आता फील होता, म्हणजे असं त्यावेळी काय काय केल्यानी असताना महाराजांनी कसे हे एवढे मोठे दगड
मी चढताना चढताना माका असं असं वाटत होतं की मावळे म्हणजे नाही, त्यांच्यासाठी शब्दच नाही की काय केले नाही असत ते.
आणि हय पाटी पण लावली आहेत काय काय मजा करू घेतात त्यांच्याकडे, म्हणजे असं दारू आणि ह्या बी प्लॅस्टिक वगैरे, पण त्या दारू बिरू हय पिणे ही गड किल्ले आपले दारू पिण्याची जागा नाही.
हा, पण ह्या सगळ्या गोष्टी माहिती करून घेतल्याच्या नंतर ना खूप भारी वाटतं. एकदा ट्राय करा जर तुम्ही इला नसतात किंवा ट्रॅकिंगला कधी पण कधीच गेला नसतात तर एकदा ट्राय करा.
आणि हा, आणि प्लॅस्टिकचे बॉटल्स वगैरे तुम्ही पिऊक आणि आणताच ते रिटर्न घेऊन जावा, कारण एवढी मोठी हे जे दगड आणि वरती आणतात तर आपल्याला एक रिकामी बाटली खाली घेऊन जाऊ काय.
ते जरा हा टाकूचे टाळा जरा, खाली जाऊ.
चला तर छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर जय. तर तीच एक वाईट गोष्ट होती की लकी दादाचा ड्रोन तिकडे पडलो आणि आमका मोबाईलमध्ये दिसता की तो उलटो असो असा, पण तो तिथपर्यंत आम्ही पोचू शकत नाही हो. कोणच पोचू शकत नाही तिकडे, कारण एकदम अशी दरड असात की तर तो लकी दादान सोडून दिल्यान, जाऊ दे म्हणलो. तर ती एक वाईट गोष्ट झाली आमच्यासोबत. असो, देव भरभराटी करू त्याची <laughs> लकी दादाची. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, कारण आम्ही आता उतरतलो फास्ट फास्ट, म्हणजे काळजी घेऊनच उतरतलो.
काळोख होतो.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय.